सर्व भाविक भक्तांना एक असा आशीर्वाद आहे की सर्वांनी या धर्मकार्यामध्ये सहभागी व्हावं. आपल्या परीनं सर्वांनी वेळातला वेळ काढून या कथा मंडपामध्ये सर्वांनी यावं आणि शिवमहापुराण कथा ऐकावी. सप्ते प्रत्येक ठिकाणी होतात, प्रत्येक गावात होतात, दरवर्षी होतात, पण साधू संतांच्या सानिध्यामध्ये सप्ताह होत नाही आणि साधू संतांच्या भक्ती सानिध्यामध्ये राहून कथा ऐकता येत नाही. आपण वृंदावन किंवा अयोध्या येथं जर गेलो तर संतांच्या सानिध्यात आपल्याला कथा ऐकता येते, पण आपल्या या छोटूशा पिंपळगाव ग्राममध्ये हे एक अयोध्या नगरी बनलेली आहे, चित्रकूट धाम बनलेलं आहे आणि वृंदावन धाम बनलेलं आहे. का तर सर्व धामचे संत मोठ्या प्रमाणात या संतांच्या सानिध्यामध्ये बसून तुम्हाला सर्वांना कथा ऐकण्यात येणार आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या भक्तवर्गाने जास्तीत जास्त शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी यावं आणि या कथेचा आनंद घ्यावा.
बापू, भाविक भक्ताला रस्त्याची अडचण आली, बऱ्याच जणांचे फोन आले मला, लोकेशन कसं आहे, कोण्या मार्गाने भक्तांना यावं?
तर आता या कथा मंडपामध्ये येण्यासाठी किंवा पिंपळगाव नगरीमध्ये येण्यासाठी, पिंपळगाव हे तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आपण उंबरखेड यवतमाळ जिल्ह्याकडून किंवा हिंगोली वारंगा मार्ग येत असतेवस त्यांनी सरळ हदगावला यायचं. हदगावहून सरळ तामसा, तामसा ते पिंपळगाव भोकर जाणारा रोड तामशाहून एक 11 किलोमीटर आहे. किनवट ते भोकर या रोडकडून येतेवस किंवा भैंसा भोकर, नांदेड भोकर या भोकर मार्ग यायचा. भोकर मार्ग येतेवस किनवट रोडला रोडपासून किनवट रोडपासून मधामध्ये एक 3 किलोमीटर पिंपळगाव ग्राम आहे, दत्तधाम आहे. या परिसरामध्ये येण्यासाठी. आणि तसं जर हे केलं आपण तर मला आजकाल मोबाईलवर सर्च जर केलं तर दत्त मंदिर पिंपळगाव असं जर सर्च केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल. आणि अनेक भक्तांचे नंबरसुद्धा दिलेले आहेत. आमच्या इथं हिमायतनगरचे वार्ताहर यांच्याकडे जरी संपर्क साधला तुम्ही तरी तुम्हाला लोकेशन पाठवून देऊ शकतात. म्हणून तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमामध्ये लोकेशन मार्फतसुद्धा पोहोचू शकता.